काय बाबा, खरंच खूप कठीण झालंय बरं का. महाराष्ट्र हा कुठं नेऊन ठेवला आणि कुठं गेला काही कळना. कारण आमची महाराष्ट्राची भूमी म्हणजे साधू संतांच्या चरण स्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, पण ह्या भूमीला सुद्धा कीड लागली हो. बघा ना, पहिलं दिल्लीला वगैरे असे प्रकरण घडायचे. आता मागं त्या सोनमनं नाही का हनीमूनला घेऊन गेली नवऱ्याला आणि तिचं प्रेम दुसऱ्या पोरावर होतं म्हणून लग्न चालू असतानापासून तिचा कट चालू होता नवऱ्याला कसा मारायचा. का तर बापानं लग्न लावून दिलं. आणि मी असे पूजा पुरी प्रेम करतात ना, त्यांच्या बापाला एकच सांगते, बाबा जिथं प्रेम करतात ना तिथं तुमची पोरगी भाजावं. कशाला लोकाच्या लेकराचं आयुष्याचं वाटोळं करताय? मला सांगा, त्या राजाची काय चुकी होती? काहीच नव्हती ना. किती स्वप्न बघून त्यानं लग्न केलं होतं. त्याला माहीत तर होतं का की आपलीच बायको आपला काळ होणार आहे? हनीमूनला घेऊन गेला, गेली आणि मारून टाकलं नवऱ्याला प्रियकराबरोबर मिळून. आता जेलमध्ये ती बी बसली. मग काय राहिली बापाची इज्जत? बापाची इज्जत जाऊ नये म्हणून बाप म्हणेल तिथं पुरी आजकाल लग्न करतात आणि लग्न झाल्यावर असले कांड करतात. आता काल परवाची गोष्ट, त्याच्या आधी एक ड्रममध्ये पोरगं सापडलं. अरे पहिलं पुरीचं लग्न करताना भीती वाटायची की बाबा, कारण पहिलं पुरीली विष पाजवून रॉकेल वतून पिटवून देऊन मारायचे आणि स्टोचा भडका झाला म्हणून सांगायचे, विष पाजून मारायचे आणि तिनंच आत्महत्या केली म्हणून सांगायचे, हानमार करून लटकवायचे. म्हणजे पहिलं सुनाली त्रास खूप होता हो. म्हणजे खूप सुनाला. पण आता सगळं उलटच चालू झालं. मला तर वाटतंय निसर्ग बदला घ्यायलाय का काय? पहिलं जाळून पाया मारल्या आणि ही केलं आणि त्याचा बदला तर नाही घ्यायला निसर्ग की पुरींची बुद्धी एवढी विकृत केली. अरे पुरी मादुर्गेचा अवतार असतात हो. प्रेमाचं प्रतीक आहे पुरगी म्हणजे, प्रेमळ स्वभाव म्हणतात पुरींचा. पण आजकाल पुरींच्या स्वभावामध्ये प्रेमळ राहिलंच नाही ना. काय होईल माहिती आहे का, पोराचं लग्न करायचं म्हणलं की भीती वाटते बाबा येणारी पोरगी कशी आहे ना आपल्या पोराला. पहिलं पोरगीचं लग्न करायचं म्हणलं की वाटायचं पुरीला नीट सांभाळतील का, पण आता पोराच्या आईबापाला चिंता आहे की पोरगी माझ्या पोराला नीट सांभाळील का. आत्ता काल परवाचं प्रकरण नाही का, प्रिय दिरा त्या बाईनं लग्न झाल्यानंतर दिराबरोबरच लपडं केलं, चुलत दिराबरोबर. नुसतं लपडं करून नाही हो बसली, हाकना हलाल एका निर्गुण वेडसरबाईची हत्या केली हो ह्यांनी. किती म्हणजे ह्यांच्या डेअरिंग किती वाढल्यात बघा ना. आता ह्यांचे अनैतिक संबंध होते दिराबरोबर, ह्या बाईचे दिराबरोबर लपडं होतं. मग आता हिला कळू पण द्यायचं नव्हतं समाजामध्ये हिचं आहे म्हणून. मग ह्यांचा कट की बाबा आपण पळून जायचं आणि बाहेर जाऊन संसार थाटायचा दिराबरोबर. पण विनाकारण पंढरपूरमध्ये मग ती एक बाई मारली, जीवच मारली. त्या बाईला कडब्याच्या गंजीमध्ये टाकलं आणि गंज पिटवून दिली. आणि त्या गावकरेले ती सगळ्याला वाटलं की ही बाईच मिली काही की. आणि ह्या बाईच्या बापानं जाऊन पोलिसात केस केली जावायावर की माझी पोरगी आत्महत्या करणारच नाही, ह्यानी पुरीची हत्या केली म्हणून. आता काय करायचं त्या सासरच्या लोकांनी? ह्या पुरीच्या बापाला चांगला ही करायचा का? काय करायचं सांगा ना. हे ना कसं जाऊन लगेच जावायावर केस केली ती की माझी पोरगी आत्महत्या करणार नाही, ह्यानीच माझ्या पुरीला मारलं. आता ह्याच्या पुरीनं एका काहीच तिची चुकी नव्हती, तर त्याच बाईला जाळलं ना, मारून दोन दिवस पडक्या वाडीत ठेवली. पंढरपूरची पंढरपूरला पंढरपूर रोडवरची एक येडसर बाई तिच्या स्वभावाचा फायदा घेऊन त्या दिरानं त्या बाईला घेऊन आला, पडक्या वाड्यात ठेवलं आणि पडक्या वाड्यात दोन दिवस तिचं प्रेत ठेवलं आणि मोका बघून त्यानं डिझेल फिजेल सगळं आणलं आणि तिच्याच घरासमोरचं जी गंज होती त्या टाकली गंजीमध्ये, बाईन दिली पिटून आणि मोबाईल तिथं टाकला. आता ह्याच्यात पोलिसाची चलाकी होती, पोलिस हुशार आहेत म्हणून बरं झालं की बाबा सगळं सत्य बाहेर आलं, नाहीतर फुकट पाकट तो जावाई अडकला असता. हिनं मजेत संसार करत बसली असती हिथं दिराबरोबर. आणि अडकलं कोण असतं का तर हिच्या बापानं डायरेक्ट सांगितलं होतं की माझी पोरगी आत्महत्या करणार नाही, माझ्या जावाईनंच मारली तिला म्हणून, जावाईनंच हत्या केली. त्या जावाईची काही गुन्हा नसताना, चुकी नसताना विनाकारण अडकली असता का नाही बिचारा? विनाकारण शिक्षा भोगावी लागली असती. पण एक पोलिसाचे आभार मानावे लागतील की बाबा खरंच ही बुडाशी जाऊन खूप प्रयत्न करून बुडाशी जाऊन काय सत्यता आहे ती बाहेर काढली आणि एका निर्दोष व्यक्तीला वाचवलं म्हणून. नाहीतर किती म्हणजे किती वर्ष त्याला झेल झाली असती ही तरी कळलं असतं का हो? आणि जी त्यानं चुकी केलीच नाही ती हिनं रंगरली या रचीत गेली दिराबरोबर, हिनं दिरानं कटकारस्थान करून एका येडसरबाईला आणलं, मारलं, पडक्या वाड्यात ठेवलं. दोन दिवस तिचं प्रेत पडक्या वाड्यात, पुन्हा तिला आणलं आणि स्वतःच्याच घरासमोरच्या गंजीत टाकलं, मोबाईल तिथं ठेवला, गंजीला पिटवून दिलं आणि गेले पळून. सगळ्या घरावर शोककळा पसरली आणि बापानं केली केस. आता त्या बापाला काय करायचं काय नेमकं? नाही, सरकारनं ना अशा लोकांना खरंच कठोरात कठोर शिक्षा द्यावी बाबा. ही इगिन होतं ती दिल्लीकडल्या ती साईटला होतं, पण ही इगिन आता आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आलंय बरं का. ही इगिन महाराष्ट्रात सुद्धा आलंय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. असं इगिन फवारण्या करून टाका बाबा असल्या इगनावर आणि पसरून द्या तिकडंच, आपल्या महाराष्ट्रात नको. कारण थोर पुरुषांच्या विचाराचा महाराष्ट्र आहे ही, थोर पुरुषांनी सांभाळलेला महाराष्ट्र आहे. आणि हे असलं इगिन जर इथं यायला लागलं तर अवघड आहे. पुरी जर प्रियकराला घेऊन कोण प्रियकरासोबत ते पळून जाऊन नवऱ्याचा खून करतं, तर कोण प्रियकराला घेऊन सगळे कटकारस्थान करतात. खरंच मला तर मग तेच वाटतंय की निसर्गानं सगळं फाय ही घ्यायलाय, बदला घ्यायलाय. पहिलं जी पहिले भरपूर सुनली त्रास करायचे त्यांचे, म्हणजे हे करायचे ते करायचे ना त्यांना, ते आत्ता पलटून सगळं चालू आहे खेळ. आय लय अवघड झाले, पोरांचं लग्न करायचंच अवघड झाले.